केंद्र सरकारच्या निर्यातबंदी निर्णयानंतर कांद्याचा दर दिवसेंदिवस कमी होत आहे. निर्यातबंदीपूर्वी साडेचार हजारांवर पोहोचलेला कांद्याचा भाव सध्या प्रति क्विंटल नऊशे ते अकराशे रुपयांपर्यंत खाली आला आहे. सोलापूर बाजार समितीत आवक घटली असूनही सरासरी भाव मात्र प्रति किलो नऊ ते बारा रुपयांपर्यंतच आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत चांगला भाव मिळतो म्हणून बीड, धाराशिव, लातूर, कर्नाटक, पुणे, कोल्हापूर या जिल्ह्यातून या ठिकाणी कांदा विक्रीसाठी येत होता. पण मागील पंधरा ते वीस दिवसांपासून भाव कमी झाल्याने आवक घटली आहे. सत्तावीस जानेवारीपासून सोलापूर बाजार समितीत पाचशे गाड्यांपेक्षाही कमीच कांद्यांची आवक झाली, मात्र दर काहीच वाढले नाहीत. शेतकऱ्यांच्या हाती उत्पन्नाचा खर्च देखील पडत नाही अशी वस्तुस्थिती आहे. कांद्यातून चार पैसे मिळतील आणि त्यातून डोक्यावरील कर्ज आणि खाजगी सावकारांचे कर्ज कमी होईल अशी आशा होती, पण निर्यातबंदीच्या एका निर्णयामुळे शेतकऱ्यांना खताचे, रोपाचे पैसे देखील द्यायला हातात काही राहिलेले नाही. आलेले कांद्याचे बिल रोजगार, बारदाना, वाहन भाड्यापोटीच खर्च झाले अशी व्यथा शेतकऱ्यांची आहे. एवढी चिंताजनक वस्तुस्थिती असतानाही केंद्र सरकार अजूनही निर्यातबंदीवर ठाम आहे. दुसरीकडे राज्य सरकारकडून देखील अनुदान देण्यासंदर्भात काहीच बोलले जात नाही, हे विशेष.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.